नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
चलो बाहर आओ, जल्दी आओ.
तो आज ना दीदी, वीडियो क्या लेके क्या करोगे आप?
चलो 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 चलो. ऐसा रहते क्या? पल मैंने बताया था ना आपको.
दीदी, चिल्लाना बंद करो, मैं आ रही हूँ बाहर.
हाँ? प्लीज चलो बाहर, जल्दी चलो बाहर, दोनों भी चलो.
पुण्याची झाली ड्रग्ज नगरी, तरुणींकडून वॉशरूममध्ये ड्रग्सचा झुरका. पुण्यातील L3 bar drugs party प्रकरण उघडकीस आलं असताना आता मॉलमधील ड्रग्ज सेवन करतानाचा नवीन व्हिडिओ समोर आला आहे. फर्ग्युसन रस्त्यावरील ड्रग्ज सेवन करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तसाच एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये दोन तरुणी अंमली पदार्थाचं सेवन करत असल्याचं दिसत आहे. पुणे नगर रस्त्यावरील एका मॉलमध्ये दोन तरुणी ड्रग्ज सेवन करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये दोन तरुणी ड्रग्ज सेवन करताना दिसत आहेत. पुण्यातील FC रोडवरील L3 liquid लिक्कर लाउंजमध्ये पहाटेपर्यंत पार्टी झालेल्या पार्टीमध्ये काही जण ड्रग्जचे सेवन करताना दिसून आले. तो व्हिडिओ समाज माध्यमांवर झळकला. आता आणखी एक व्हिडिओ समाज माध्यमांवर झळकत आहे. तो व्हिडिओ पुणे नगर रस्त्यावरील एका नामांकित मॉलमधील असलेल्या पबमधील असल्याचा दावा करण्यात येत असून तो काही दिवसांपूर्वीचा आहे. व्हिडिओमध्ये तरुणी वॉशरूममध्ये ड्रग्जचं सेवन करताना दिसतेय. एवढंच नाही तर त्यांचा व्हिडिओ काढणारी महिला त्यांना तुम्हाला ड्रग्ज कसे घ्यायचे याचा फॉर्म्युला सांगितला आहे की असे म्हणत आहे. एकंदरीत पुण्यातील तरुणाई ड्रग्जच्या विळख्यात सापडली आहे असेच आता म्हणता येईल.